श्री स्वामी समर्थ. मंडळी, मला अनेक भक्तांच्या कमेंट्स आल्या आहेत की ताई, दत्त जयंतीनिमित्त आम्ही संपूर्ण श्रद्धा आणि भक्तिभावानं पारायण केले, तर ते पारायण करत असताना तसेच नित्यसेवा करताना त्यांना येणाऱ्या समस्या त्यांनी मला सांगितल्या. यामध्ये जास्तीत जास्त भक्तांना येणारी समस्या ही एकच होती. तर त्यांचे म्हणणे असे होते की ताई, पारायण करताना तसेच जेव्हा पण आम्ही नामस्मरण करायला बसतो तेव्हा काही वेळानं झोप यायला लागते किंवा परत परत जांभया येऊ लागतात, जणू शरीर थकून गेले आहे असे वाटते. तर हे शुभ आहे की अशुभ, यावर कृपया आम्हाला मार्गदर्शन करावे. तर मंडळी, भक्तांच्या विनंतीवरून मी हा व्हिडिओ बनवत आहे. आजच्या या व्हिडिओमधून तुमची ही शंका दूर होईल की स्वामींचे नामस्मरण करत असताना झोप येणे तसेच जांभई येणे हा दोष आहे की देवाचा एखादा संकेत, हे शुभ आहे की अशुभ? त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, Shriraj vishwa परिवारामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वप्रथम मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते की हे स्वामी आई, सर्व भक्तांना सुखसमृद्धी, आरोग्य आणि शांती लाभो, तसेच त्यांना त्यांची इच्छित फलप्राप्ती होवो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, जेव्हा एखादा भक्त संपूर्ण श्रद्धेनं नामस्मरण करतो तेव्हा तो फक्त शब्द उच्चारत नसतो, तर आपली चेतना एका दिव्य अपरिमित ऊर्जेशी जोडत असतो. नामस्मरणाची ही क्रिया आपले मन आणि शरीरावर अतिशय खोल परिणाम घडवते. आजच्या या धावपळीच्या युगात आपले मन ताण, चिंता आणि अस्थिर जीवनशैलीनं खूप विचलित झालेले असते. पण अचानक जेव्हा ते मन श्री स्वामी समर्थांच्या पवित्र नामाशी एकरूप होते तेव्हा ते स्वतःला स्थिरतेकडे वळवू लागते. मनातील अस्थिरता शांततेत परिवर्तित व्हायला लागते. हे अगदी तसंच असतं, जणू प्रचंड वादळ उठलेल्या समुद्रात अचानक एखादा शांत सुरक्षित बेट सापडावं आणि शरीर व मन दोन्ही तिथंच स्थिर व्हावं. या अवस्थेत शरीराची पहिली प्रतिक्रिया असते विश्रांतीची मागणी. आपल्या मेंदूमध्ये असंख्य उत्तेजना सतत सक्रिय असतात, पण ज्या क्षणी भक्त स्वामींचे नाम जपू लागतो त्या क्षणापासून त्या उत्तेजनांची तीव्रता कमी व्हायला लागते. आपले मन शांत होऊ लागले की ते जांभईच्या रूपानं संदेश देते की आता मी स्थिरतेकडे चाललो आहे. जांभई येणे म्हणजे ती आपल्याला सांगते की तुमच्या चंचल मनामध्ये शांतता परत येतेय, मन संतुलनाच्या दिशेनं पाऊल टाकतेय. आणि जर नामस्मरण करताना झोप यायला लागली तर ती देखील अत्यंत नैसर्गिक आणि साधनेचाच एक भाग आहे. याचा अर्थ असा की जे मन सतत इकडून तिकडे धावत असते ते मन आता थांबतंय आणि एकाग्रतेच्या मार्गाकडे हळूहळू वळतंय. या अवस्थेत भक्त हळूहळू ध्यानाच्या अधिक गहन अवस्थेत प्रवेश करू लागतो. लक्षात घ्या, येथे येणारी झोप म्हणजे आळशीपणाचं लक्षण नाही, उलट ही त्या अंतर्मनातील शांततेची पहिली चाहूल असते, जी प्रत्येक भक्त आयुष्यभर शोधत असतो. या प्रक्रियेदरम्यान शरीर स्वतःचे एक प्रकारे शुद्धीकरण करायला लागते. वर्षानुवर्ष साचलेला थकवा, ताण, नकारात्मक विचारांची धूळ श्री स्वामी समर्थांच्या पवित्र नामशक्तीच्या प्रभावानं हळूहळू शरीरातून निघून जायला लागते. म्हणूनच नामस्मरण करताना झोप येणे किंवा जांभई येणे हे काही नकारात्मक नाही, ही तर शरीर आणि मनातील सकारात्मक बदलांची सुरुवात आहे. येथे एक नवी समतोल अवस्था जन्म घेते आहे. जेव्हा आपण आपल्या स्वामी आईचे नाम जपू लागतो, तेव्हा आपण परमसत्य, परमशांती आणि परम आनंदाच्या स्रोताशी स्वतःला जोडण्याचा पवित्र प्रयत्न करत असतो. नामस्मरण करणे ही केवळ एक धार्मिक गोष्ट नाही, तर आत्मा आणि परमात्म्याच्या मिलनाचा सेतू आहे. परंतु अनेकदा असे दिसून येते की जेव्हा एखादा भक्त भक्तिभावाने देवाचे नामस्मरण करायला सुरू करतो, तेव्हा त्याला वारंवार झोप यायला लागते, जांभया यायला लागतात आणि मग त्यावेळी भक्तांच्या मनात प्रश्न उठतो की हे शुभ लक्षण आहे का अशुभ? ही साधनेतील अडथळे आहेत का, की शरीर आणि मनाच्या शुद्धीची सुरुवात? कारण बघा, श्री स्वामी समर्थ हा फक्त उच्चारायचा शब्द नाही, तो एक दिव्य स्पंदन आहे, शक्तिप्रवाह आहे, जो शरीर, मन आणि आत्म्याला स्पर्शून जातो. जेव्हा भक्त नामस्मरण करतो, तेव्हा नाडीमंडळ, मज्जासंस्था, मन आणि प्राणशक्ती या सर्वांवर त्याचा खोलवर परिणाम घडतो. स्वामीनामाची शक्तिध्वनी आपल्यातील नकारात्मकता बाहेर ढकलते आणि दिव्य सकारात्मकतेने अंतर्मन भरून टाकू लागते. पण या दिव्य प्रक्रियेदरम्यान शरीर आपली प्रतिक्रिया देत राहते. झोप येणे, जांभई येणे, अंग जड होणे ही सर्व लक्षणे दाखवतात की स्वामीनामाचा प्रभाव मनाच्या आतल्या गाभाड्यापर्यंत पोहोचतो आहे. जसे आपण नामस्मरण सुरू करतो, मन शांत व्हायला लागते. सततचा ताण, चिंता, धावपळ आणि अनियमित जीवनशैली यामुळे आपलं मन खूप थकलेलं असतं. या गोष्टी मनाला अस्थिर करून ठेवतात. पण जेव्हा एखादा भक्त स्वामी नामाच्या माध्यमातून शांततेकडे वाटचाल करतो, तेव्हा शरीर स्वतःच विश्रांतीच्या अवस्थेत नेऊ पाहते. म्हणूनच जांभई येते, कारण मेंदू शांततेकडे वळतो आहे. आणि झोप येणे म्हणजे मनाची चंचलता कमी होत आहे आणि भक्त ध्यानाच्या अधिक खोल स्तरात प्रवेश करतो आहे. आपल्या शास्त्रात झोपेला तमोगुणाशी जोडले जाते आणि जागृतीला सात्विकतेचे चिन्ह मानले जाते. जेव्हा भक्त श्री स्वामी समर्थांचे नाम जपायला लागतो, तेव्हा त्याच्या आतमध्ये दडलेले तमोगुण आणि रजोगुण स्वामीनामाच्या पवित्र ऊर्जेमुळे हळूहळू जळायला लागतात. या प्रक्रियेदरम्यान झोप येणे म्हणजेच तमोगुण बाहेर पडत आहेत आणि जांभई येणे म्हणजे जुने अवचेतन संस्कार निघून जात आहेत.
नाम जपत असताना झोप येते किंवा जांभई येते याचा अर्थ तुमचे अंतरंग शुद्ध होत आहे. अनेक भक्तांना हा चुकीचा समज असतो की जप करताना झोप येणे म्हणजे काहीतरी दोष आहे, कदाचित माझ्याकडून साधनेत काहीतरी चूक झाली असेल, त्याचा हा अशुभ संकेत आहे. पण हे पूर्णपणे बरोबर नाही. हा अनुभव तीन प्रकारे समजून घेऊया. एक, प्रारंभिक अवस्था, शुद्धीकरणाचा संकेत. जेव्हा एखादा भक्त प्रथमच नामस्मरणाला बसतो तेव्हा झोप येऊ शकते, कारण मनाने यापूर्वी कधीच इतकी शांती अनुभवलेली नसते. शरीर थकलेले असते आणि जसे मन शांततेकडे वळते तेव्हा शरीर लगेच विश्रांतीची मागणी करते. ही झोप म्हणजे एक प्रकारची अंतर्मनाची आध्यात्मिक स्वच्छता असते. दोन, मध्यावस्था, जागरूकतेची आवश्यकता. जर अनेक महिने साधना करूनही जप करताना सतत झोप येऊ लागली तर हा आळस आणि मनाचा कपटही असू शकतो. मन म्हणतं, तू नाम जप कर, पण मी तुला जागं राहू देणार नाही. अशावेळी भक्ताने जागरूक राहून स्वतःला सावरायला हवं. तीन, उच्च साधनावस्था, समाधीचे द्वार. जेव्हा अनुभवी भक्त स्वामींच्या नामात पूर्णपणे विलीन होतो तेव्हा त्याचा श्वास संथ होतो आणि शरीर शून्य अवस्थेत प्रवेश करतं. ही अवस्था बाहेरून पाहता झोप वाटते, पण प्रत्यक्षात ती असते अलौकिक चेतनेची सुरुवात. आता प्रश्न, हे अशुभ आहे का? तर याचे उत्तर अगदी स्पष्ट आहे. नामस्मरण करताना झोप येणे किंवा जांभई येणे हे अजिबात अशुभ नाही. जोपर्यंत आपण या अवस्थांना स्वाभाविकपणे स्वीकारतो आणि त्यावर नियंत्रण ठेवतो तोपर्यंत ही अवस्था साधनेतील अत्यंत शुभ परिवर्तन मानली जाते. झोप येणे आणि जांभई येणे या दोन गोष्टी एक महत्त्वाचा संदेश देतात. तुमच्या आत दडलेली कर्मांची, विचारांची आणि भावनिक अशुद्धी बाहेर पडू लागली आहेत. स्वामी नामाच्या दिव्य स्पंदनांनी अंतरंगातील असंतुलन हलवून सोडले आहे. पण इथे एक गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक. जर या अवस्थेला तुम्ही आळसाची सवय बनवलीत, उदाहरणार्थ जप करताना जाणून बुजून अंग टाकून झोपणे, अतिशय आरामदायक स्थितीत पडणे, तर ती अवस्था साधनेतील अडथळा बनू शकते. तर भक्तांनो, लक्षात घ्या, जप करताना जांभई किंवा झोप येणे हे अजिबात अशुभ नाही किंवा अजिबात चुकीचे नाही. उलट तुम्ही जागृतीच्या मार्गाकडे चालला आहात याचा सुंदर संकेत आहे. प्रिय भक्तांनो, आता तुम्ही समजून घेतले असेल की श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करताना झोप येणे किंवा जांभई येणे हे काही साधारण लक्षण नाही. ही तुमच्या आत्म्यात सुरू असलेली अत्यंत सूक्ष्म आध्यात्मिक प्रक्रिया आहे. कारण याच क्षणी चंचल बुद्धी शांततेकडे वळते आणि शरीर त्या दिव्य ऊर्जेला स्वीकारण्यात मग्न होते जी स्वामी नामाच्या माध्यमातून आपल्यात प्रवाहित होते.
पुढच्या वेळी जेव्हा पण तुम्ही नामस्मरण करत असाल आणि अचानक जांभई आली किंवा झोप येऊ लागली तर अजिबात घाबरू नका. उलट आनंदित व्हा, कारण हा संकेत आहे की स्वामी स्वतः तुमच्या अंतरंगात अवतरत आहेत. हा थकवा नाही, ही तुमच्या अंतर्मनाची शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे. ही साधी झोप नाही, हा आत्मिक विश्रांतीचा पहिला स्पर्श आहे. आणि हे नेहमी लक्षात ठेवा, स्वामी नाम कधीही व्यर्थ जात नाही. नामस्मरण करताना डोळ्यात आलेले अश्रू असोत किंवा अचानक आलेली जांभई, स्वामी सर्व जाणतात, सर्व ऐकतात आणि सर्व पाहत आहेत. अशक्यही शक्य करतील स्वामी. तर भक्तांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? कृपया तुमचा प्रेमाळ कमेंट्सद्वारे सांगायला विसरू नका. तुमची एक छोटीशी प्रतिक्रिया माझ्यासाठी खूप मोठी प्रेरणा आहे आणि स्वामी सेवेचा खरा आशीर्वाद आहे. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला भावला असेल तर लाईक करा आणि आपल्या Shriraj vishwa परिवारात सामील होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटू पुन्हा एका नवीन भक्तिमय आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.